लाडोबा लाडोबा जरंग्या लाडोबा, लाडोबा लाडोबा जरंग्या लाडोबा.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून Gunratna Sadavarte हे कोर्टामध्ये जाणार असं ते मीडियासंग बोलताना म्हटले आहेत. तर आता त्यांचा आपण पूर्ण प्रेस कॉन्फरन्स पाहणार आहोत. तर चला मग पाहू आणि तुमच्या का मत काय आहे कॉमेंट सेक्शनमध्ये ते पण सांगा.
जरंगे नावाचं जे काही सिरियल चालू आहे, त्या सिरियलमध्ये वेगवेगळ्या एपिसोड जसे येतात तशा प्रकारच्या वेगवेगळ्या एपिसोड, जरंगे एपिसोड पाहायला मिळत आहेत. त्या एपिसोडला इतरांवर अन्यायाची भाषा असणारा एखादा एपिसोड आहे, एखादा एपिसोड कायदा हातात कसा घेतो आम्ही हे दाखवणारा एपिसोड आहे, एखादा एपिसोड एखाद्या समाजाच्या प्रती अर्वाच्य, महिलांच्या प्रती अर्वाच्य बोलणारा एपिसोड आहे. आता परत एक एपिसोड आलं जरंगेच्या सिरियलमधलं, जे ज्याला आपण TV serial म्हणतो तशा प्रकारचं, वेब सिरीज म्हणतो तशा प्रकारचं. जरंग्याच्या लोकांकडून आता माहिती बाहेर येते की म्हणे सुप्रीम कोर्टामध्ये म्हणे केवेट दाखल केलंय. ए भाई जरंगे, कानून के दायरे तय होते हैं और उन दायरों को समझना अकलमंदी होता है, और जहां अकलमंदी न हो, कानून के सामने कोई टिकता नहीं है. त्याच्यामुळे जरंग्या, सर्वोच्च न्यायालयामध्ये शासनाचे निर्णय चॅलेंज होत नसतात सुप्रीम कोर्टामध्ये, ते कुठं चॅलेंज होत असतात हे थोडा ज्ञानात घालून घे, ज्ञानात घालून घे, ज्ञानात घालून घे. आणि त्यामुळं.